आमच्याकडे सवयीच नव्हत्या, आता बिघडायला लागल्यात सवयी. आई काही म्हणत नाहीत ना, मला आईंचंच आश्चर्य वाटतं. तिखट चालत नाही बरं त्यांना, मी बिन तिखटाचा स्वयंपाक करते. काल भाग्यश्री येताना समोसे घेऊन आली, यांनी समोसा खाल्ला आईंनी, चटणी लावून लावून खाल्ला. मला कळतच नाही ह्यामध्ये कसं होतं, मी मूर्ख दिसते ना. मी सांगितलं तिला, भाग्यश्रीला, आई खाणार नाहीत बरं, कारण आईंना नाही चालत. पण ती घेऊन आली आणि यांनी खाल्लं. चालायचंच आता. सगळेच जण एका बाजूला व्हायला लागले म्हणतो मीच एकटी पडते आणि मीच एक मूर्ख दिसते सगळ्यांमध्ये. कधी कधी जीव तुटतो, पोरांसाठीच तुटतो. आणखी काय, आपल्याला त्यांच्या तब्येतीची काळजी आहे, आईंच्या तब्येतीची काळजी आहे, सगळ्यांच्या तब्येतीच्या काळजीचं म्हणजे सगळ्यांचा ठेका काय मीच एकटीने घेतलाय का कधी कधी असं वाटतं ना. जाऊ दे, आपण जास्त त्याच्यामध्ये पडायचं नाही, डोक्याला ताप द्यायचा नाही, आपण आपलं सपोर्ट करायचं. त्यांना सपोर्ट आहे आपला, फुल सपोर्ट आहे. बाकी पोरांचं पोरांनी बघून घ्या.